नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नवीन सुंदर अशी स्लीव्ज डिझाईन. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता ही डिझाईन बनवण्यासाठी खालच्या बाजूने मी दीड इंच मार्जिनवरती मार्किंग केलेलं आहे आणि वरच्या बाजूने स्लीव्ज फोल्ड करून अडीच इंचावरती मार्किंग केलेलं आहे. तर आता हे जे मार्किंग आहे ते मी या पद्धतीने अगोदर सरळ आखून घेतलं आहे आणि त्यानंतर हलकासा गोल आकार द्यायचा आहे, म्हणजे स्लीव्जचा कटिंग जे आहे त्याला व्यवस्थित लूक येतो आणि आकारही छान दिसतो. तर आता हे आकार दिल्यानंतर मी ते कटिंग केलेलं आहे आणि विशेष म्हणजे मी दोन्ही स्लीव्जचं सोबत कटिंग केलेलं आहे, म्हणजे आकारसुद्धा एकसारखा होईल. आता स्लीव्जला फ्रंट आर्महोलचं मार्किंग करून घेतलेलं आहे, त्यामुळे जोडताना स्लीव्ज जोडतानाही कन्फ्युजन होत नाही. तर आता मी जी मेन blouse चं कापड आहे त्याला काठ आहे बघा, तर मी आता हे काठाचा आणि साडीचं जे काही कापड आहे त्याचा यूज करून आपण सुंदर अशी पफ स्लीव्ज बनवणार आहोत. तर खालच्या बाजूने मी काठावरती अगदी कडेवरती स्लीव्ज ठेवलेली आहे आणि त्याला क्वार्टर इंच शिलाई मार्जिन घेऊन पूर्ण कडेवरती शिलाई मारून घ्यायची आहे. ही शिलाई मारून झाल्यानंतर आता इथे आपण स्लीव्ज उलटवणार नाही, तर साईडचं जे काही एक्स्ट्राचं कापड आहे ते मी अगोदर स्लीव्जच्या मापाने कट करते. थोडंसं एक्स्ट्रा ठेवलेलं आहे अर्धा इंच, कारण आता आपण हे फोल्ड करणार आहोत. त्यानंतर हा जो आकार आहे त्या आकारावरती शिलाई मारायची आहे, म्हणजेच आपलं थोडंसं जे काम आहे एक्स्ट्राचं ते वाचेल, कारण खालच्या बाजूने आपल्याला पट्टी वगैरे लावण्याची गरज येणार नाही आणि हे सुद्धा व्यवस्थित फिनिशिंग येईल. तर आता जे मार्किंग केलेलं आहे तिथे मी शिलाई मारून घेतली, त्यानंतर कटिंग केलं आहे. आता कटिंग केल्यानंतर छोटे छोटे कट द्यायचे आहेत, सेंटरला अगदी कट द्यायचा आहे आणि मग हे जे कापड आहे ते पूर्ण फोल्ड करून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने हे कापड मी फोल्ड करून घेतलेलं आहे. आता हे कापड ओपन करून घ्यायचं आहे. पूर्ण कापड पूर्ण ओपन करून घेतल्यानंतर खालच्या बाजूने म्हणजे दंडघेराच्या बाजूकडून अगोदर एक दापटीप देऊन घ्यायची आहे आणि मग वरचा जो आपण आकार कट केलेला आहे त्या आकारावरतीही तुम्ही दापटीप देऊ शकता किंवा तुम्ही इथे प्रेस करूनही घेऊ शकता, पण आता मी इथे दापटीपच देणार आहे. दापटीप देताना थोडीशी काळजीपूर्वक घ्यायची आहे. इथे जे मेन blouse चं कापड आहे किंवा अस्तरचं कापड आहे त्याला कुठंही घोळ येणार नाही, अगदी व्यवस्थित फिनिशिंगसह दापटीप मारून घ्यायची आहे. त्यानंतर स्लीव्ज या पद्धतीने उलटून घ्यायचे आहे आणि मग जे अस्तरचं कापड आहे त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे तेही कटिंग करून घ्यायचं आहे.
आता स्लीव्ज तयार आहे. तर आता आपण ज्या प्लेट्स टाकणार आहोत त्यासाठी मी इथे साडीचं कापड घेतलेलं आहे. आता साडीचं कापड आहे आणि त्यामध्ये थोडंसं कलर कॉम्बिनेशन आहे, त्यामुळे मी हे कापड घेतलेलं आहे. आपण blouse चं प्लेन कापडही वापरू शकतो, पण मी साडीचा थोडासा भाग घेतलेला आहे. आणि आता हे ज्या प्लेट्स आहेत त्या मी एक एक इंचाच्या मार्जिनवरती टाकत आहे. आता एका बाजूने पाच प्लेट टाकल्या की दुसऱ्या बाजूने या बाजूनेही सुद्धा पाच प्लेट टाकायच्या आहेत. हवं तुम्ही तुम्ही सेंटरला कट देऊन घ्या, म्हणजे सेंटरपर्यंत आपल्या थांबायचं कुठं ते लक्षात येईल. तर अशा पद्धतीने मी दोन्ही बाजूने पाच पाच प्लेट टाकून घेतल्या की त्यानंतर खालच्या बाजूनेही आपण प्लेट्स टाकणार आहोत. तर प्लेट टाकताना त्यातलं मार्जिन एकसारखं हवं. आता या पाच प्लेट ज्या आहेत दोन्ही बाजूच्या त्याच्या मधोमध पहिली प्लेट दुमडून घ्यायची आहे आणि त्या प्लेट्सवरती या प्लेट्स या पद्धतीने व्यवस्थित सेट करून घ्यायच्या आहे. तुम्ही पिन लावू शकता किंवा प्रेस करू शकता. आणि मग इथे अगदी शिलाई मारून घ्यायची आहे, कारण कापड सुळसुळीत असल्यामुळे प्लेट्स एवढ्या बसत नाही आहेत व्यवस्थित. प्रेस केल्यानंतर त्या व्यवस्थित होऊन जातील. तर हे पहा, एका बाजूच्या प्लेट्स टाकून झाल्यानंतर सेम दुसऱ्या बाजूनही त्याच पद्धतीने या प्लेट्स एकावरती एक या पद्धतीने अशा सेंटर पॉईंटला घ्यायच्या आहेत. तर हे पहा, या पद्धतीने दुसऱ्या बाजूच्याही प्लेट्स टाकायच्या आहेत आणि इथे सुद्धा शिलाई मारून घ्यायची आहे. आता जसं तुम्ही पाहताय की इथे आपण या प्लेट्स व्यवस्थित करून घ्यायच्या आहे आणि प्रेस फिरवून घ्यायच्या आहे, म्हणजे जे घड्या आहेत त्या व्यवस्थित होऊन जातील. आता मी ते प्रेस करून घेतलेले आहे. त्यानंतर हा सेंटर पॉईंट आहे त्यावरती या पद्धतीने या प्लेट्स ठेवायच्या आहे. प्लेट्सचा जो सेंटर पॉईंट आहे, जो आपण स्लीव्हचा कट केलेला सेंटरचा भाग आहे तिथं येईल या पद्धतीने हे ठेवायचं आहे. आणि अगोदर वरच्या बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे आणि नंतरला साईडच्या बाजूने जो ओपन भाग आहे तिथेही शिलाई मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने शिलाई मारून घेतली की ते व्यवस्थित लॉक होतं. आता एक्स्ट्राचं जे काही कापड उरलेलं आहे ते व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने अगदी फिनिशिंगसह एक्स्ट्राचं कापड कट करून घेतलं की आपण जो मधला कापड होता आपण कट केलेलं मेन स्लीव्हचं ते ठेवायचं आहे, मार्किंग करायचं आहे आणि वरच्या बाजूनही एक्स्ट्राचं असलेलं कापड कट करून घ्यायचं आहे, म्हणजे ही परफेक्ट मापाची स्लीव्ज तयार होईल. आता हे तयार झाल्यानंतर इथेही थोडीशी वरती प्रेस फिरवून घ्यायची आहे आणि वरती ज्या घड्या आहेत त्यावरतीही प्रेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण स्लीव्जला वापरणार आहोत लेस. तर blouse ला मॅचिंग अशी कुठलीही लेस तुम्ही घेऊ शकता. आता मी इथे इथे थोडासा राणी कलर आहे त्यामुळे मी थोडासा राणी कलरचीच लेस यूज करणार आहे. तर राणी आणि गोल्ड असा मिक्स कलर मी घेतलेला आहे आणि हे पहा अशा पद्धतीने ही जी लेस आहे जो आकार आपण स्लीव्जचा घेतलेला आहे तिथे लावून घ्यायचा आहे.
हे पहा, आता एका बाजूच्या स्लीव्जला मी ही लावून घेतलेला आहे आणि त्यानंतर पुन्हा कडेलाही एक शिलाई मारून घ्यायची आहे. याच पद्धतीने दोन्ही स्लीव्जला तुम्ही लेस लावून घ्यायची आहे आणि खाली सुंदर असं बटन तुम्ही अटॅच करू शकता किंवा आहे अशीही स्लीव्ज ठेवू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि बनवलेली स्लीव्जची डिझाईन कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब न करता जाऊ नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद आणि नेहमी असेच व्हिडिओ पाहत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला भेटूया उद्याच्या अशा नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.